मी या उद्घाटन सोहळ्याचं प्रास्ताविक करण्यासाठी निमंत्रित करतो आहे विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे सध्याचे प्रभारी संचालक, पण या विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाला एक अत्यंत महत्त्वाची काटेकोर शिस्त लावणारे माजी संचालक म्हणून पण त्यांची कारकीर्द बहराला आली होती, डॉक्टर राजेश्वर दुडुकनाळे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी उद्घाटन सोहळ्याचं प्रास्ताविक करावं.
सर्वांना नमस्कार. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व ग्रामीण टेक्निकल अँड मॅनेजमेंट कॅम्पस विष्णुपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आंतरमहाविद्यालयीन युवक महोत्सव ज्ञानतीर्थ दोन हजार पंचवीस या उद्घाटन सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू आदरणीय डॉक्टर मनोहर चासकर सर, या सोहळ्याचे उद्घाटक एमडॉक्सचे संचालक आदरणीय रवींदर पाल सिंगजी, विद्यापीठाचे प्रकुलगुरू आदरणीय डॉक्टर अशोक महाजन सर, विद्यापीठाचे कुलसचिव आदरणीय डॉक्टर डी डी पवार सर, या युवक महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी ज्यांची आवर्जून या ठिकाणी उपस्थिती आहे ते विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सन्माननीय डॉक्टर पेशकार सर, माननीय नरेंद्र दादा चव्हाण, doctor Suryakant Jogdand sir, doctor D N More sir, माननीय नारायण चौधरी सर, माननीय हनुमंत कंधारकर, या सोहळ्यासाठी उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय रवींद्र उटगी उटगीकर सर, या सोहळ्याचे स्वागत अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय शिवराम पवार सर, मागचा युवक महोत्सव ज्यांनी घेतला होता त्या युवक महोत्सवाचे स्वागत अध्यक्ष होते माननीय डॉक्टर संतुकराव हंबर्डे, त्यांचे प्रतिनिधी म्हणून प्राचार्य गिरगावकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक गायकवाड सर आणि गेल्या पंधरा दिवसापासून ज्यांनी दिवस रात्र या युवक महोत्सवासाठी अत्यंत मेहनत घेतलेली आहे ते या संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर विजय पवार सर.
मंचावरील सर्व सन्माननीय विद्यार्थी विकास मंडळाचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर मामा जाधव, मंचावरील सर्व सन्माननीय यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. अगदी दोन मिनिटामध्ये मी माझं प्रास्ताविक आपल्या समोर ठेवतो. विश्वाधार देशमुख सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हा युवक महोत्सव आपण अत्यंत साध्या पद्धतीनं साजरा करीत आहोत. विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय चासकर सर यांनी आम्हाला निर्देश दिले की आपल्याकडे अतिवृष्टी झाली, पूरपरिस्थिती निर्माण झाली, या पार्श्वभूमीवर कुठलाही बडेजावपणा न करता काटकसर करून आपण साध्या पद्धतीनं युवक महोत्सव साजरा करावा, विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन, कारण या युवक महोत्सवामध्ये जे विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय येतात त्यांच्यातून आपण संघ निवडतो आणि इंद्रधनुष्यासाठी आपण पाठवतो. इंद्रधनुष्याच्या नंतर आपण झोनला पाठवतो, नॅशनलला पाठवतो. नॅशनलमध्ये संधी मिळाली तर आपण अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा विद्यार्थी पाठवतो. म्हणून या युवक महोत्सवाचा आग्रह माननीय कुलगुरू महोदयांनी धरला. त्यासाठी एकदा मी आपल्या सर्वांना विनंती करतो की माननीय कुलगुरूंसाठी एकदा टाळ्या आपण वाजवल्या पाहिजेत. केवळ आणि केवळ विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन कलेच्या, साहित्याच्या क्षेत्रातल्या या स्पर्धा म्हणून आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या युवक महोत्सवामध्ये पंच्याऐंशी महाविद्यालयांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व ग्रामीण technical and management campus Vishnupuri Nanded यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित आंतर महाविद्यालयीन युवक महोत्सव ज्ञानतीर्थ दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री रवींद्र पाल सिंगजी, त्याचबरोबर माझ्या समवेत व्यवस्थापन परिषदेचे राज्यपाल नियुक्त सन्माननीय डॉक्टर पेशकार, तसेच समवेत नरेंद्र चव्हाण, मोरे, जोगदंड, कंधारकर, नारायण चौधरी, इतर सर्व सन्माननीय विविध अधिकार मंडळाचे मान्यवर, विद्यापीठाचे प्रकुलगुरू आदरणीय अशोकराव महाजन सर, ज्यांनी खरं तर संकटाच्या वेळी मदत केली आणि अतिशय चांगल्या रीतीनं आम्हाला आत्मविश्वास दिला आणि सांगितलं, माननीय कुलगुरू महोदय, निश्चितपणे एक चांगला समारोप, एक चांगला कार्यक्रम, एक चांगला ज्ञानतीर्थाचा महोत्सव आम्ही घेऊ आमच्या कॅम्पसमध्ये. असे या कॅम्पसचे डायरेक्टर, अध्यक्ष आदरणीय प्राचार्य पवार सर या कार्यक्रमासाठी ज्यांनी पहिल्यापासून प्रयत्न केले ते माझे विद्यापीठातील सहकारी प्राध्यापक पाठक, त्याचबरोबर ज्यांच्याकडे आता मी प्रभारी चार्ज दिला आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये एक चार पाच दिवसामध्ये ज्यांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं आणि माझ्या आपल्या कामाची छाप दाखवून दिली ते विद्यार्थी कल्याणचे डायरेक्टर डॉक्टर डुडुकनाळे सर, उपस्थित सर्व प्राध्यापक, परीक्षक, ज्यांचं आपण आता मनोगत ऐकलं ते लोखंडे सर, या कॅम्पसचे माजी विद्यार्थी आणि जे उद्योजक झालेले आहेत, दार त्यांचं नाव दार दारवे डाकोरे सर, हे सर्व मान्यवर, आमची सर्व सल्लागार समिती, माझे प्राचार्य मित्र, प्राध्यापक, विविध महाविद्यालयातून आलेले स्पर्धक, कार्यक्रम अधिकारी, विद्यार्थी मित्रांनो, आणि ज्यांनी अतिशय चांगल्या रीतीनं समाजापर्यंत हा आपला ज्ञानतीर्थ पोचवला ते असे सगळे माझे पत्रकार बंधू भगिनी. खरं तर मी पहिल्यांदा सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. माझ्या सगळे व्यवस्थापन परिषद किंवा सल्लागार समिती, ज्या ज्यावेळी अडचण आली त्या त्यावेळी सगळ्यांच्या समोर ध्येय एकच होतं का सर आपल्याला हा कार्यक्रम चांगल्या रीतीनं घ्यायचा आहे. अडचणी काही नव्हत्या, अडचणी होती आणि त्यांची अडचण पण बरोबर होती का जी आपल्याकडं आपत्ती आलेली आहे पावसामुळे, आपल्या प्रचंड शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि ते आपल्याच घरातले आहेत, आपलेच बांधव आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एखादा कार्यक्रम घेणं हे उचित होणार नाहीयेत अशी त्यांची भावना होती. पण त्यांच्या माझ्या चर्चा झाल्या, त्यांना मी समजून सांगितलं का हा घेणं का गरजेचं आहे, कारण हा घेणं माझ्या विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे आणि त्यासाठी जर काही करायचं असेल तर आपण काटकसर करूया, आपण भोजनात काटकसर करूया, पाहुण्यात काट आणण्याच्या खर्चामध्ये काटकसर करूया. मी परीक्षकांना पण आव्हान करतो, आपणही जर बाहेरचे परीक्षक आला असाल तर आपला जाण्या येण्याचा खर्च आम्ही थोडासा देऊ, पण आपलं मानधन जे आहे ते मानधन आमच्या या आपत्तीग्रस्तांसाठी आपण या वर्षापुरतं जर आम्हाला मदत केली तर मी आपलाही तो मोठेपणा समजेल किंवा त्याचा आम्हाला अभिमान वाटेल, हेही एक आपल्या पुढे ठेवतो. आणि अतिशय साधेपणा, मला पुस्तक पण घ्यायचं नाही म्हटलं आज आपल्याला. आम्ही सगळ्या सन्माननीय सदस्यांनी ठरवलं का मुलांबरोबर आपल्याला राहायचं, पण मुलांना कमी पडून द्यायचं नाही. जसा एखादा पालक किंवा एखादा प्राणीसुद्धा आपल्या मुलाला उपाशी राहून देत नाहीत आणि मुलाच्या भवितव्यासाठी हाल अपेष्टा करतो. आपण सगळी शेतकऱ्याची पोरं आहोत आणि शेतकऱ्याच्या मुलांनी ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी सोसतोय आणि म्हणून आपण सगळ्यांनी थोडासा आपल्या ह्याच्यामध्ये ठरवलं आणि एक चांगला कार्यक्रम आपण पार पाडत आहात. पवार सर, आपलं मनापासून कौतुक, निश्चितपणे आपण अभिनंदनास पात्र आहात. विद्यार्थ्यांना मला सांगायचे, आज खऱ्या अर्थानं आपल्याकडे युवा शक्ती आहे आणि युवा शक्तीमध्ये आता प्रशांत लोखंडेंनी किंवा आपल्या सिंगजींनी सांगितलं, त्यांच्या भाषणामधले दोनच मुद्दे, दोन शब्द फार महत्त्वाचे आहेत. सिंगजींच्या ह्याच्यामध्ये सांगितलं आलं का आपल्याला उद्योजक बनायला पाहिजेत, आपल्याला नोकरी देणारं बनायला पाहिजेत, आपण नोकरी करणार नाहीयेत. त्याचं कारणही तसंच आहेत. जर अजून वीस वर्षाचा आपण जर व्हिजन पाहिलं तर कुठल्याही प्रकारचा जॉब सहजासहजी अवेलेबल नसणार आहेत आणि तो जॉब नसणार आहेत म्हणून मराठवाडा मागं राहणार आहे का? तर अजिबात मराठवाडा पाठीमागं राहिला नाही पाहिजेत. हे सगळ्या तरुण तरुणाईनं आपण ठरवलं पाहिजेत का मी उद्योजक होणार आहेत, मला काहीतरी द्यायचे आहेत, मी काहीतरी करणार आहेत आणि ते कोणासाठी करणार आहेत. तुम्ही पुण्या मुंबई शहरासाठी काम करू नका, पण या नांदेडमध्ये, हिंगोलीमध्ये, परभणीमध्ये आज गरज काय आहेत, शेतकऱ्याची काय गरज आहेत, ह्याच्यावरती तुम्ही पहा. इथं कोणीतरी उल्लेख केला का पाहुणे बोलावले नाही आहेत, पण आमच्या सूत्रसंचालकांनी सांगितलं तर एका बाजूला सिंगजी हे एक अतिशय उमदे असे स्टार दिसतात तुम्हाला आणि ते एक स्टार प्रचारक सारखे तुमच्याकडं तुमच्या पुढे आहेत. परंतु माझ्या मी मध्ये बसलो होतो, तुम्हाला आपल्यातलं हिरं मानकं पण आहेत, या बाजूला इकडं स्टार बसलेत, पण माझ्या शेजारी कलेच्या क्षेत्रामध्ये गायक असेल, कविता असेल, एक कलेचं अंग असेल आणि दिसायलाही तेवढे स्मार्ट आहेत, अरे नरेंद्र चव्हाण शेजारी बसलेले आहेत.
आहे ना आपल्याकडे हिरा एक आहे ना. तुम्ही त्यांना सांगितलं ना एक गाणं आणि कविता करायला, चांगल्या कलाकाराला पण लाजवेल. आणि मग मला असं वाटलं, एक उद्योजक आहे, एक कलाकार आहे आणि मधी अकॅडमिशियन बसलेला आहेत, पाहुण्यांची खरं तर गरजच नाही आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपण साधेपणानं आपल्याच माणसाला आपण मोठं केलं पाहिजेत. आपण जर दुसरे पाहुणे आणले, त्याला दोन तीन लाख खर्च करतो, ते पाच मिनिटं बोलतात, त्यापेक्षा नरेंद्रंना जर सांगितलं समारोप करत असताना एखादी कविता म्हणा, तर मला वाटतं खऱ्या अर्थानं याचं उद्घाटन होईल. हे पण मी त्याच्यामध्ये नमूद करू इच्छितो. एक चांगलं हे आपण ओळखलं पाहिजे, आपण आपल्या माणसांना मोठं केलं पाहिजे. दुसरं, प्रशांत लोखंडेंनी सांगितलं एंटरप्रेन्योरशिप. एंटरप्रेन्योरशिप पण फार गरजेची आहेत. हे दोन्ही शब्द फार कोइन्सिड आहेत मित्रांनो. मला तुम्हाला सांगावं असं वाटतं, आपण विद्यापीठामध्ये काल एक आविष्कार स्पर्धा घेतली. आजपर्यंत विद्यापीठामध्ये आविष्कार स्पर्धा कधीच झाली नाही. आपण काल आविष्कार स्पर्धा घेतली विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये. गेल्या वर्षी आविष्कारला फक्त पाच मुलं गेली होती, पाच स्पर्धक गेले होते. काल आम्ही विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध करून दिली आणि कुणीतरी बोलताना प्रशांत लोखंडे म्हटले नवीन आयडिया यायला पाहिजेत. सर, या ठिकाणी एकशे ऐंशी नवीन आयडिया आल्यात आणि एकशे ऐंशी नवीन प्रकल्प विद्यार्थ्यांनी तयार केले आणि त्यातले काही प्रकल्प हे स्टार्टअपला जाणार आहेत. त्यातल्या काही प्रकल्पांना आम्ही मानधन देणार आहोत एक लाख रुपयाचं. याच्यापेक्षा अजून काय पाहिजेत? हे स्पर्धेतनं आलं, हे एक विद्यार्थ्यांच्या आतनं आलेलं आहेत. ह्या दोघांनी सांगितलं का हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजेत. पण सर, आमच्या विद्यार्थ्यांतलं जे हृदय लावायचे आणि तिथं लावायला काहीच नाही आहेत, ना एल सी डी प्रोजेक्टर नाही आहेत, नाही कुठला स्मार्ट बोर्ड नाही आहेत. आज माझी आदिवासी टप्प्यातली मुलं आहेत सगळी, मला वाईट वाटलं, मला तिथं दाखवता आलं नाही. आणि मी विद्यार्थ्यांना सांगितलं पुढच्या पंधरा दिवसामध्ये दोन स्मार्ट बोर्ड इथं नक्कीच पोहोचतील. त्यामध्ये किनवटच्या मुलाला आविष्कारमध्ये तो मुलगा पार्टिसिपेट नाही आहेच. मला माहिती नाही आज की किनवटची मुलं इथं किती आलेली आहेत. पुढच्या वर्षी किनवटच्या मुलांना आणण्याची सोय विद्यापीठ करेल आणि विद्यापीठातनं पण ती मुलं यायला पाहिजेत. माझ्या आदिवासी समाजातली मुलं सगळी आहेत ती इथं, त्यांना जर इथं कळलं प्रचंड पोटेन्शियल आहे, प्रचंड ताकद आहे. आणि म्हणून त्या सर्व विद्यार्थ्यांना यांची संधी कधी उकली चुकली नाही पाहिजेत. माझी खुर्ची गेली तरी मला काय काळजी नाही आहेत, पण विद्यार्थ्यांची संधी चुकणार नाहीये हे मी आता ताकदीने सांगतो. आणि या युवा स्पर्धेसाठी मी भरभरून शुभेच्छा देतो.
आणि निश्चितपणे पवार सर याच्यातनं आपल्याला काही शिल्लक राहणार आहेत. आमचे सगळे व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य, आपण स्वतः आपण तो निधी आपत्तीग्रस्तांसाठी कलेक्टरकडे देणार आहोत, एवढी एक घोषणा करतो. आणि पुन्हा एकदा अतिशय प्राध्यापकांचं मनापासून कौतुक, सर्व पत्रकार मित्रांचं कौतुक. आणि खरं तर चार दिवसामध्ये आमचे मामा जाधव असतील किंवा भोपाळे असतील किंवा पाठक असतील किंवा चिखलीकर असतील किंवा डुडुकनाळे असतील, हे सर्वांनी खूप डिव्होशनमध्ये हे सगळं उभं केलेलं आहे आणि एक अंतिम रूप आमच्या पवार सरांनी दिलं. अध्यक्ष या नात्यानं या स्पर्धेचं उद्घाटनही झालं आणि ज्यांचे नंबर येतील त्यांना मी आधी शुभेच्छा देतो. त्याच्याही पेक्षा जे पराजित होतील त्यांनी खचून न जाता आपण पुढचा जो युवा महोत्सव होणार आहे उद्यापासून त्याची तयारी सुरू करा. मी हरलो का, मला कमी मार्क का पडले, मी कमी कुठं पडलो, मला मला काय करायला पाहिजेत, आणि या सगळ्या भावना घेऊन इतकं असं मनातनं पेटून उठा का पुढच्या वर्षी येणाऱ्या परीक्षकाला वाटलं पाहिजे का यालाच यावर्षी नंबर दिला पाहिजेत. ही भावना जे काम करतं, ही ज्ञानाची ज्योत पेटवण्याचं काम करतं, ते हे युवा महोत्सव करतं असं मला मनापासून वाटतं. पुन्हा एकदा खूप शुभेच्छा देतो आणि माझा अध्यक्षीय मनोगत संपवितो. धन्यवाद.